एका धाडशी मांजरीनं चिमुकल्याचा जीव वाचवलाय. सध्या हा व्हिडिओ प्रचंड असा शेअर केला जात आहे. विशेष म्हणजे या मांजरीनं ज्या पद्धतीने त्या चिमुकल्याचा जीव वाचवलाय ते पाहून तुम्ही देखील त्या मांजरीचं कौतुक कराल आणि हा व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह देखील करून ठेवाल. असं काय आहे या व्हिडिओमध्ये, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. मित्रांनो, प्रत्येकाच्या घरात कुत्रा, मांजर यासारखे पाळीव प्राणी हे आवर्जून पाळले जातात, ज्यामध्ये हे प्राणी घरातील सदस्य म्हणून वावरत असतात. या मुक्या प्राण्यांना जितका जीव लावाल तितकाच जीव हे मुके प्राणी आपल्या घरच्या सर्व सदस्यावर लावत असतात. आजपर्यंत आपण पाळीव प्राण्यांचे म्हणजेच कुत्र्यांचे अनेक व्हिडिओ पाहिले असतील, ज्यामध्ये हे पाळीव प्राणी म्हणजेच हे कुत्रे आपली वफादारी सिद्ध करत असतात आणि कुटुंबाचं आणि मालकाचं रक्षण देखील करत असतात, तेही आपला जीव धोक्यात घालून. सध्या असाच एका मांजराचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड असा viral होत आहे आणि जो हृदयात घर करून जातोय. या मांजराने एका चिमुकल्याचा जीव वाचवलाय. हे मांजर तिथे मदतीला धावलं नसतं तर ते चिमुकल्याच्या जीवावर बेतलं असतं. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, हा चिमुकला सायकलसोबत रस्त्यावरून चालत होता. त्याला साधी कल्पना देखील नाही पाठीमागून आपल्याला किती मोठं संकट आपल्या अंगावर ओढावणार आहे. तो पुढे चालतोय, इतक्यात मागे दाबा धरून बसलेला एक कुत्रा त्याच्यावर हल्ला करतोय. या कुत्र्याचा हल्ला इतका भीषण आणि इतका जबर होता की तो चिमुकला सायकलसोबत खाली पडलेला तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळतंय. हा चिमुकला खाली पडताच हा कुत्रा आणखी आक्रमक होतो आणि त्याच्यावर प्राणघातक हल्ला करण्यास सुरुवात करतो आणि त्याला ओढून देखील नेण्याचा प्रयत्न करत असतो. तितक्यात एक मांजर वाऱ्याच्या वेगाने धावून येतं आणि त्या हल्लेखोर कुत्र्यावर अशी काही झेप घेतं की त्याला एका झेपत म्हणजे एका लाथेतच उडवून टाकतं आणि बाजूला फेकतं. या मांजरीचा दणका इतका कुत्र्याला बसलेला असतो की हा कुत्रा स्वतःचा जीव वाचवण्यासाठी तिथून पळ काढतो. या मांजरीच्या धाडशी प्रतिकारामुळेच या चिमुकल्याचे प्राण वाचल्याचं तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळतंय. पुढे एक महिला तिथे येते आणि त्या बाळाला सुरक्षित ठिकाणी नेते आणि त्याची विचारपूस देखील करते. पुढे तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, हे मांजर त्या हल्लेखोर कुत्र्याचा पाठलाग देखील करतो आणि त्याला धुडसावून देखील लावल्याचं तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळतंय. मित्रांनो, त्या मांजराच्या प्रतिकारामुळेच त्या चिमुकल्याचा प्राण वाचलेला आहे. अशा प्रकारचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये तुम्ही त्या मांजराचं कौतुक देखील कराल आणि हा व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये शो करून देखील ठेवाल. कारण की हे मुके प्राणी ज्यांच्यावर आपण जीव लावला तर ते आपल्यासाठी जीव द्यायला देखील मागे पुढे सरकत नाहीत. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या कमेंट्स व्यक्त करा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.